ठीक आहे, आता प्रत्येकाचं डोकं वेगवेगळ्या प्रकारे चालतं, त्याला दवा आता काय नाही आहे. परंतु <clears throat> Shivaji Maharaj असतील, संभाजी महाराज असतील किंवा अन्य काय लोक, ह्यांच्यावरती बरेच काही लोक वेगवेगळे उपासनात्मक बोलत असतात, चालत असतात. मला वाटतं शिवभक्तांनी फार त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. आम्ही ज्यांना दैवत मानलं ते मानलं. प्रश्न असा आहे, शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जर त्यांना सोलापूरकरांना जर खरोखर कळला असला तर त्यांनी सगळ्या जगाला ते दाखवून द्यावं, कधी कुठं कोणाला कशा प्रकारे झालं ते त्यांनी काहीतरी सिद्ध करावं, का आपलं काहीतरी प्रसिद्धी माध्यमासाठी आपण बोलावं म्हणून बोलतोय तर ते आम्हाला पटत नाही, शिवभक्तांना तरी नाही पटत. ठीक आहे, आता प्रत्येकाचं डोकं वेगवेगळ्या प्रकारे चालतं, त्याला दवा आता काय नाही आहे. परंतु <clears throat> Shivaji Maharaj असतील, संभाजी महाराज असतील किंवा अन्य काय लोक, ह्यांच्यावरती बरेच काही लोक वेगवेगळे उपासनात्मक बोलत असतात, चालत असतात. मला वाटतं शिवभक्तांनी फार त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. आम्ही ज्यांना दैवत मानलं ते मानलं. प्रश्न असा आहे, शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जर त्यांना सोलापूरकरांना जर खरोखर कळला असला तर त्यांनी सगळ्या जगाला ते दाखवून द्यावं, कधी कुठं कोणाला कशा प्रकारे झालं ते त्यांनी काहीतरी सिद्ध करावं, का आपलं काहीतरी प्रसिद्धी माध्यमासाठी आपण बोलावं म्हणून बोलतोय तर ते आम्हाला पटत नाही, शिवभक्तांना तरी नाही पटत.